सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीनं बुधवारी पंचवीस सप्टेंबर रोजी शासनाच्या चुकीच्या धोरणाबाबत आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे.
सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीनं बुधवारी पंचवीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता शासनाच्या चुकीच्या धोरणाविरोधात आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती शामराव जवंजाळ यांनी पत्रकार परिषदेत दिली. चार हुतात्मा पुतळा ते जिल्हा परिषद हा पायी मोर्चा काढला जाणार असून जिल्हा परिषद उपोषण गेट इथं मोर्चाचं रूपांतर जाहीर सभेत होईल. या मोर्चात जिल्हाभरातून हजारो शिक्षक, पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी सहभागी होणार आहेत. आंदोलनाची सुरुवात सतरा सप्टेंबरपासून झाली असून तीन टप्प्यांमध्ये आंदोलन केलं जात आहे. आता तिसऱ्या टप्प्यात पंचवीस सप्टेंबर रोजी पायी मोर्चा काढला जात आहे.
पंधरा मार्च दोन हजार चोवीसला महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागानं अतिशय अन्यायकारक अशा प्रकारचा एक जी आर काढलेला संच मान्यतेचा आणि त्या जी आरमुळं राज्यभरातील प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक आणि त्याचबरोबर मुख्याध्यापक हे अतिरिक्त होणार आहे. याच्याबरोबरच की आधार कार्डवर आधारित शिक्षकांची संच मान्यता, वास्तविक पाहता त्या वर्गामध्ये मुलं आहेत, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळं त्या विद्यार्थ्यांचं आधार कार्ड निघालेलं नाही आणि जर तो मुलगा जरी असला तरी तो आधार कार्ड लिंक नसल्यामुळं त्याला पटसंख्येमध्ये ग्राह्य न धरता शिक्षक निश्चिती करण्यात आलेली आहे आणि त्याला आपला विरोध आहे. आणि त्याचबरोबर वीस पटाच्या ज्या काही आतल्या शाळा आहेत, तर आतल्या शाळाच्या बाबतीमध्ये शासनाचं अतिशय चुकीचं धोरण आहे की तिथं दहा पटाच्या आतल्या शाळातला शिक्षक कमी करायचा आणि त्या ठिकाणी एखादा सेवानिवृत्त शिक्षक द्यायचा आणि कंत्राटी पद्धतीनं तिथं नोकर भरती करायची. या धोरणाच्या बाबतीमध्ये हे महाराष्ट्र राज्यातील सर्व संघटना एकत्रित आलेल्या आहेत.
या पत्रकार परिषदेला प्रशांत गंभीरे, वीरभद्र यादवाड, बसवराज गुरव, संजीव चाफाकरंडे, अनिरुद्ध पवार, मच्छिंद्रनाथ जेरापुरे, दत्तात्रय काकडे, रविराज खडाखडे यांची उपस्थिती होती.